हाय गाईज, मी Nitin Thorat. आज मी आलो इकडे आमच्या किवावर मासे पकडायला. बघूया मी कसे मासे पकडलेत. हे बघा, असे मासे पकडलेत. तुम्हाला मी दाखवतोय. इकडे बघा, माझा मासे पकडायला जायचं बघा. तिकडे गेलो. हे बघा, हा आमचं किव आहे. किव आहे. तिकडे बघा तू. हे बघ, हा शेवड्याचा मासा आहे. बघा, बघा, मी तुला देतो. तिकडे बघा, तिकडे तिकडे करायची. हे काही तुम्ही बघू शकता, इथं करवाली बोलताय, करवाली खवली बोलताय त्याला, करवाली. काही बघू शकता. हे बघा, इकडे बघा. काही पकडलं तर पकड. आणि आज आम्हाला भरपूर कसं मिळालेले आहेत. आज पहिल्यांदाच इतका पूर आला इथं. त्याच्यामुळे आज आम्हाला जरा मिळतायत मासे. बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता, असे करवाले येत आहेत. हे बघा, आणि हे बघा, असे मोठे मोठे मासे येत आहेत. आणि तिकडे माझी बायको माझी तिकडे पकडते, मासे उचलत होती. बघू माझी मासे काय मिळते. तुम्हाला अजून एक जात दाखवतो, बालसी म्हणून. छोटे मासे येत आहेत. हे बघा, हिला बोलतात बालसी. हा खूप चविष्ट मासा लागतोय, एकदम बादशाह लागतोय, खूप चव लागतो याला. आता आपण नंतर काढूया.
आज आम्हाला मस्त मच्छी भेटते एकदम मनासारखी. Good bye.
काय करतो?
हे बघू शकता, असं आम्ही बनवलं मच्छी मारण्यासाठी. दरवर्षाप्रमाणे हे आम्ही बनवतोय. हे बघा, असं ह्याला बोलतात क्यू. हे आमचं क्यू. हे असे मच्छी पकडतो मी. आणि हे आम्हाला बसायला एकदम आम्ही अशी झोपडी बनवली, टेंट तसं बनवलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे आम्ही याच्यात म्हणजे असा नाश्ता वगैरे जेवायला वगैरे मस्त असा एक झोपडी तशी बनवलेली आहे, मस्त असा टेंट. तिथे एक चटाई टाकलेली आहे. ही माझी मुलगी. हे साहित्य आमचा थोडाफार बसण्याचा. आणि हे आम्हाला पावसाळ्याला लागतंय, कारण भरपूर पाऊस जर पडत असला वरून तर मग इथं जास्त वेळ उभा राहतात नाही. मग त्याच्यासाठी आम्ही हे बनवलंय. हे बनवल्याचा फायदा असा का आम्हाला एकदम सेफमध्ये राहावं लागतो. हे असं तुम्ही लांबून बघू शकता, चांगला असा टेंट दिसतो, एकदम भारी. त्याच्यावर आता ते कपर म्हणजे अशी ती चटई तशी कप्पी आहे, त्याच्यामुळे काय दिसत नाही. ती जरा काढत घ्या म्हणजे एकदम क्लिअर दिसेल. दरवर्षाप्रमाणे आम्ही असं काही ना काही उद्योग करीत असतो इथं. त्याच्यामुळे कसं आहे, डबल सेपमध्ये ठेव सुकत, डबलमध्ये सुकत ठेव ना ती थोडी खेस बस. तुम्ही बघू शकता आत माझी मा-, माझी मुलगी ही एकदम मोबाईलचा आनंद घेते आतमध्ये व्हिडिओ बनवून काहीतरी. आणि हे आमचं क्यू सांगायलाच नको. हे ऑइल, ऑइलाचं पाणी हे असं.
मला ह्याच्यात टाकून ठेव तुझ्या ह्याच्यात.
हे बघा, मी अशी वाव पकडले. हे आमच्या क्यूवावर अशी वाव पकडले बघा, कपड्यात पकडले. त्याच्यामुळं काय ती दिसणार नाही. मी तुम्हाला आता दाखवतो.
पण कोणाला पाहिजे असतील तर सांगा.
हे बघा, तुम्ही बघू शकता, दिसते. हे बघ, हे पूर्ण बोलतात साप, सापाचाच प्रकार असतो. ही वाम आहे गावठी आणि ती मी पकडलेले एकदम माझ्या किवावर. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं छोटे छोटे मच्छी येत होती, त्याच्यात आता ही वाव तुम्ही पाहू शकता.
पाणी बाहेरून जायला ना.
ती माझी मिसेस दुपारीच बोलत होती का वाव जर आली तर मी कशी काय पकडणार, मला भीती वाटते सापासारखी. तर ती असं झालं का ती घरी गेली आणि नेमकीच ती वाव ही आलेली आहे. त्याच्यामुळे ए पाण्यात ठेवू का याच्यात ठेवू, डब्यात डब्यात ठेवू का? हा मग ती खाणार नाही ना, जिवंत राहील ना.
हा, ठेव ना, जिवंत राहील ना.
याने ना जाणार ती नर त्याच्यामध्ये राहणार ती. त्या बारीक पडतोय तिला डबा बारीक पडतोय.
हा
तिला चालते ना.
तुझ्या आईचा पोता तुला पाणी टाकतो तू उड्या मारतोस आहे झाड.